जाखले येथे घरफोडी प्रकरणातील चोरटा अटक, चौदा लाखांचे सोन्याचे दागिने जप्त. जाखले तालुका पन्हाळा येथे घरफोडी करून चोरलेले चौदा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या तपासातून जप्त करण्यात आले. या प्रकरणी अक्षय शंकर पवार वय सत्तावीस, राहणार बोरपाडळे, तालुका पन्हाळा, सध्या राहणार पारगाव, तालुका हातकणंगले याला अटक करण्यात आली. दिनांक चार जुलै रोजी श्री सचिन प्रकाश हुजरे, राहणार जाखले यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे अंदाजे चौदा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीस नेले होते. या प्रकरणी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपासाचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पथकानं तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे संशयित अक्षय पवार याला पारगाव येथून ताब्यात घेतलं. सखोल चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून एकशे चाळीस ग्राम वजनाचे खालील सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. गंठन साठ व तीस ग्रॅम, चेन वीस ग्रॅम, चोकर अकरा ग्रॅम आणि लक्ष्मीहार वीस ग्रॅम. जप्त दागिन्यांची एकूण किंमत चौदा लाख रुपये असून आरोपीला कोडोली पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. पुढील तपास सुरू असून सदर कारवाईत पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, संजय पडवळ, वसंत पिंगळे, अमित सर्जे, अनिकेत मोरे, सतीश सूर्यवंशी यांचं योगदान लाभलंय.